नाही, रिकामाच नेला होतो इकायला. आज पत्तूर गाढवावरनं माल नेत होतो, आज गाडं विकून माल आणलाय.
अरे भोज्या, अरे माती ओढायचं गाढव इकलंस तू.
वय इकलं इकलं चांगलं पस्तीस रुपये आलं बघ. ह्यो माल त्यातनंच आणलाय मी. म्हणजे जेवण करून आणलंय आणि चार ताटं बी आणली चहा म्हणजे ठेवाय. आता एक काचेचं ताट, दोन चार भाकरी, टेबल पैसे साडे दोन टेबल आहेत, त्यातलं एक दीड आहे मास्तर वापराय. रोज चहा फुकट देऊ त्याला, काय म्हणतीस?
हम्म, मास्तरचं पाच आहेत व्हय? अहो ते गोऱ्ह्याचं तो बरं देईल तुम्हाला.
वर कशाला येते बघायला? ती डिपुटी आला म्हणजे तेवढ्यापुरतं मी ठेवायचं. हं?
पण मला एक सांगा, ही समजी चालल्यात कशाची तयार?
तर चहाचं दुकान टाकतोय, चहाचं दुकान.
अरे चहाचं दुकान म्हणजे हॉटेल.
होय,
अरे माझ्या दारात. अरे काय रे बुद्धी झाली तुझी.
मामाजी, घर मोडून मांडव घालायचं काम आहे का नाहीये?
पण बोला तुमचं
मामाजी,
अरे बाई, घर दे त्याचं, मांडव दे त्याचं, काय मनाला येईल तसं करू दे.
मामाजी, असं का बोलतासा हो? काहीच करत नव्हती ती करायला लागल्यात, करू दे की त्यासनी.
ये, तू असला धंदा करायला सांगितला होता होय मी? हा? हाय त्या घराचा सत्यानाश होत्याचं नव्हतं. अगं काय चाललंय हे? अगं हॉटेल काढायला निघाला ह्यो. अगं काय चाललंय, माझ्या घराची वाट लावायची आहे. बाई, चालू दे, चालू दे, काय करायचं ते करू दे त्याला. हा? आम्ही वड्यावर जाऊन आंघोळ करून येतो. काय वाट लावायची ते लावू दे. काय रे देवा, काय मांडलंय माझं.
काय त्याला नाही पसंत पडायचं. अगं गावात मोटार आली म्हणजे पटकी झाली म्हणणारा माणूस आहे तो. त्याला काय हे पटते? समध्या गावचा नाश आला म्हणतोय तो. हॉटेल काढणं आपलं काम नव्हं, ज्याचा धंदा त्यानं करावा. आपण लोक बलुतेदार, गावची सेवा करून पोट भरणं आपलं काम. आपण असं वाण्यावाणी धंदा करू लागलो तर पाक खड्ड्यात जाऊ असा तो म्हणतोय. पण नाही नाही, मला एक वार मला करून दाखवायचा आहे. होय, एक वार मला करून दाखवायचा आहे. या या गाडग्यातनं या मडक्यातनं उठून मी वाण्यावाणी कल्ल्यावर बसू लागलो आणि या या खोपटाच्या जागी माळी उठवलं म्हणजे म्हणाल, अरे बाळा माझं चुकत होतं, आम्ही जुनी माणसं, आम्हाला इतकं मोर्च बघण्या इतकी नजर नाही, बरं केलंस, कल्याण केलंस.